पटकीन बाई, श्रीषा का आनंदी?
काही पण कर खातो.
दीपाली, नाव ठेवायचं एकदा ठेवायचं, पुन्हा नाव बदलत नाही. काय ठेवायचे सांग. मी चाललोय जामखेडला आता, विराज बाहेर आहे गाडीवर, तर विराजला घेऊन चाललोय. तर येताना दाखला आणतो मुलीचा आपल्या, म्हणजे दिदीचा दाखला.
हा.
तर काय नाव ठेवायचं बाई, काय ठेवायचंय का तुमच्या मनाने, आमच्या मनाने? दीपाली तुझ्याच मनाने, दीपालीच लय असतं, माझं नाही ऐकलं, माझं नाही. तुझ्या मनाने काय नाव ठेवायचंय? आणि
बरं फायनली जाऊ द्या, माझ्या दीदीचं नाव ठेवा श्रीषा.
हा श्रीषा का आनंदी?
हम्म. नको, श्रीषा ठेवा.
श्रीषा होय बाई, काही ठेवा. दीपाली म्हणते श्रीषा नाव, गणित म्हणते आनंदी नाव. बरं आता मी चाललोय, अजून दवाखान्यात जाऊ सर 2 तास लागतील मला बरं का. 2 तासात तुझा प्लॅन झाला तर फोन कर आणि काय नाव ते सांग. ठेवायचं काय नक्की सांग, आता पुन्हा फोन नाही तुझ्याकडे.
श्रीषा ठेवा.
श्रीषा, श्रीषा काय नाव आहे, अर्थ काय होतं श्रीषाचा?
बरं आनंदी ठेवा.
हा श्री आणि शा, श्रीषाचा काय अर्थ आहे पाहिलंय का?
बरं ठेवा आनंदी जा.
नाही नाही, पण पाहिलंय का तो मोबाईलला ते काय होतं त्याचा अर्थ, कशामुळे नाव आहे काय?
हम्म, हम्म,
तर आनंदीचं नाव काय आहे, म्हणजे आनंदी नाव ठेवलं तर काय होईल माहिती का?
हम्म,
आनंद म्हणजे सगळे खुश माणसं नसतील कसं, आनंद आनंद आनंदी आनंद, आ म्हणजे आनंदी का अनन्य आ न हा म्हणजे आला का ना आ नवर अनुसार नन आणि दी, म्हणजे पुन्हा काना मात्रा सुद्धा बदलता येत नाही.
हम्म, हम्म, हम्म. आनंदी. दी हा.
मग जाऊ का मी?
हा हा.
तीच नाव फायनल ठेवू करायचे का? काय ठेवायचंय?
आनंदी.
आनंदी. पुन्हा आता ही सबूत आहे आनंदीचा.
पाऊस यायला आई तो का आमचा दादू काय म्हणतोय, मम्मी लय पाऊस यायला लागलाय.
पुन्हा पुन्हा म्हण नको आता की हे नाव कोण ठेवलंय ते नाव कोण ठेवलंय. तर नाव तर भरपूर चांगले नाव आहेत, एकदा ठेवलं की ठेवलं, पुन्हा बदलायला येत नाही नाव.
राहून दे तिचं नाव आनंदी.
आनंदी.
हा
बर <clears throat> मग आम्ही जातो विराजला दवाखान्यात घेऊन आणि येताना नाव बी ठेवून येतो.
हा हा. पांघरा देऊ काय? हा पांघरा देऊ तुला?
हा
धर बरं, हे मिळाले पांघरा.
हा पांघरायला देती होय. बरं आहे. विराज, आपल्या दीदीचं नाव काय ठेवायचं? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. दीदी, हा रिया. दीदीचं नाव ठेवायचं रिया. आणि मम्मी म्हणते आनंदी. आनंदी नको, रिया ठेवायची होय. आईला आता अवघडच झालंय.
आनंदी आनंदी
हा
आ
होय दीपाली, विराज काय म्हणतोय?
ते टोपी घालून द्याय नाही. हम्म? काय म्हणतोय?
आ रिया ठेवू नाव, रिया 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 रिया.
आनंदी ठेव ना पिल्लू.
बर,
आनंदी. अरे बरं सांगू.
तर भरपूर असे नावं चांगली आहेत, पण आता दीपाली म्हणते आनंदीच ठेवायचे तर ठेवा.
हा आणि जर छोटं नाव ठेवायचं तर श्रीषा ठेवा मग, बारीक नाव.
पण ते त्यावर अर्थ तरी बघायचा ना, श्रीषा का ठेवायचंय, काय श्रीषाचा अर्थ, कशामुळे ठेवायचं श्रीषा केलं होतं काही बी चांगली. बरं मला फोन कर पुन्हा तरी फोन होऊन बघ अर्थ काय.
हा फोन आणि नाही फोन केला तर ठेवा मग आनंदी.
आनंदी पुन्हा डबल बदलायला येत नाही. तुझं बी असं आहे, लय व्हायबल होती तू.
हा हा
हा जाऊ का?
तुम्ही काय म्हणजे परत.
हा बाय. हा तर नीट बघा.
टाटा कर. हा बाय. हा
नाही ती दुपट्या वर घ्या खालून.
नाही कुठं.
गाड्या यायला लागल्या दिंडीत. आज दिंड्याला सगळ्या दिंड्या चालल्यात आपल्याकडे. सकाळ धरून दिंड्यात चालू आहे. हा हा, तिकडे दिंड्यात चालल्या सगळ्या. जायचं आपल्याला तिकडे जायचंय. गावातून गावातून. हा, गावातून लय माणसं येतात.
दिंडीचा काढा मला हेडो.
हा, आपलं घर तिकडं, गाडी ती दुकान आपलं. चला आता आपल्या दिंडी बघ ना किती लांबवर दिंडी आहे. दिंडीकडे जायचं. बघ दिंडी काय चालली, किती मोठी दिंडी आहे.
लय
आता म्हणजे आमच्या गावातून दिंड्या चालल्यात. आता चालल्यात ह्या कुठं? पंढरपूरला. कधी पोहोचत पंढरपूरला ह्या? किती दिवस लागतंय? आषाढी एकादशला पोहोचत आहेत. कुठं जायचे आपल्याला म्हणला? कुठं चाललो आपण आता? जामखेडला.
होय, जाऊन ते ह्याच्या परत
हा हा हा
त्याच्या इथून पुढे का असं इकडं जायचं, असं इकडं वळायचं.
हा.
पाणी पाणी
बघ रेल्वे मागास गेली विराज.
कुठून?
हा, इथून वरून.
बघितली, बघितली आहे.
हा हा,
छोटं पण.
रेल्वे. हा, इथून रेल्वे जाते ना आपली आष्टीला. पा वाजत होतो रेल्वे.
मी शागली बघितली, शागली पण बघितली.
हा, तो सकाळी रेल्वे पाहिली बघ. तर चला आत्ताच विराजन मी आलो जामखेडहून. म्हणजे विराजला आणले दवाखान्यातून, जामखेडला गेलतो. जामखेडहून आत्ताच आलो. म्हणजे आम्ही आमचा आष्टी तालुका सोडून जामखेडला गेलो. ह्याचं कारण काय ते पण सांगतो. आता दीपाली काय म्हणते बघू एकदा. तर आत्ताच आलो आम्ही दवाखान्यातून. आत्ताच आलो म्हणजे दीपाली घरीच होती. विराजला नेलं तर जामखेडला. तर जामखेडला नेल्यानंतर नाव पण ठेवलंय आमच्या छोट्याशा दिदीचं. दिदीचं काय नाव ठेवलं ते आज फायनल ठेवलंय. तिचा दाखला पण काढून आणलाय. तर अगोदर सांगतो विराजला का दवाखान्यात नेलं तर विराज कालच्या धरून तापतोय दुपारपासून. आणि औषध आणले तर औषधच प्यायना. आणले होते मी औषध पण तू पुढे इकडे ये ना, मग दिसेल कॅमेऱ्यात. तर कालच्या धरून म्हणजे तापत होते, औषध बी आणले होते आणि दिले बी, पण विराज काय औषध प्यायना.
येतच नाही.
त्याच्यामुळे नेलं तर आज जामखेडला दवाखान्यात. तर तसंच आष्टीला आम्ही नेत असतो, तर आष्टीला किंवा कड्याला. तर आष्टी आमचा तालुका आहे, पण आम्ही जामखेड तालुका आहे ना, तर जामखेडला गेलतो. तर जामखेडला जाण्याचं कारण काय, इथं डायरेक्ट काय करतात, औषध देतात आणि मुलगा आपले पोरं पेले लहान छोटे तर ठीक आहे, नाही तर मग ॲडमिट करावं लागतं 4 दिवस. तर मग इथं काय आमच्या इथले काही पोरं होते जोडीदार मित्र, ते म्हणले तू डायरेक्ट जामखेडला जा, तिथं गेले की डॉक्टर इंजेक्शन देतात, ते एकदम नाजूक इंजेक्शन देतात आणि त्याच्यामुळं मग थोडंसं कवर होऊ शकतं लवकर आणि लय ॲडमिट करायची गरज नाही सारखी. तर मग गेलो तो जामखेडला, जामखेडला गेलो तो मेहरा डॉक्टर का काहीतरी आहेत. जर जवळ कुणी आष्टी जामखेड असेल तर माहीत असेल, तिथं नाव होतं बाबा मेहरा डॉक्टर.
1, 2, 3, 5, 8, 9 बस पी ही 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 ही.
आणि मग आम्ही गेलो तर त्यांनी इंजेक्शन दिलं, औषधं बी दिले, म्हणजे थोडं थोडं जेवढं पिन तेवढं पाजा, औषध नाही पिलं तर थोड्याशा गोळ्या दिल्या. तर मग बघू आता विराजची ताप राहते का त्यांनी. तर त्याच्यामुळं गेलतो जामखेडला, खास कारण त्याचंच होतं की एकतर विराज ना सारखं ॲडमिट करावं लागतं त्याला, म्हणजे ते औषधच पित नाही तर नीट कसं होईल, हां नीट व्हायचं काय कारण, हां मग डायरेक्ट काय करावं लागतंय, दवाखान्यात न्यावं लागत आहे आणि ॲडमिटच करावं लागतं.
पेतच नाही हो. ते औषधच पेत नाही. ऍडमिट करावं लागतं त्याला.
आणि 4 दिवस ॲडमिट केले की 7-8 हजार रुपये खर्च येतो, रक्त चेक करायचं त्याचं सलाईन.
हा,
आणि मग त्यापेक्षा मग असं नेलं तर आज 500 रुपये गेले दवाखान्यात, पण दिले त्यांनी औषधं दिलेत काही आणि इंजेक्शन दिलं एक.
इंजेक्शन दिलं एक.
पण टाईम लय जर औषध नाही घेतलं तर बारीक छोटीशी गोळी द्या थोडीशी म्हणले, त्याच्यातले एकदम कोरभर, तर ते बी पेलं तर चांगलं आहे.
हम्म
तर असं दिलं औषध. मग आता ओके बघू आता उद्याच्या आज फरक पडतोय का नाही. आज तर गांगाला पुन्हा सर्दी ताप झाली, म्हणजे आता कमी होईल सर्दी बिन ताप, दोन्ही बी औषधं दिले त्याला, आताच पाजलेत.
हम्म.
तर दीदीचं नाव काय काय ठेवलंय, तर भरपूर नावं आम्हाला सांगितले, भरपूर जणांनी चांगली नावं सांगितले बरं का, सगळ्या भारी नावं होती. पण दीपालीचं काय एकदा नाव,
मी मी खाऊ काय,
सगळे छान नाव होते, सगळ्यांच्या नाव पण आवडले होते.
हां
मी खाऊ काय, मी वाघ
पण मी पहिल्यापासून मला तिचं नाव आनंदी ठेवायचंय.
मी वाघ
हां
मग आज फायनल आम्ही तिचं नाव आनंदीच ठेवलंय.
मी खाऊंगे मी खाऊंगे.
आनंदी. तर विषय असा झाला की दीपालीला नाव आवडत होतं आनंदी, आणि ती म्हणजे श्रीषा ठेवा नाही तर अजून काय ते भरपूर नावं सांगितले बघ तिने, आरोही वगैरे,
तुला जाऊ का?
हम्म.
अजून काय तेजश्री ना, तेजश्री वगैरे चांगले होते नाव असे भरपूर बरं का.
तेजश्री. छान नाव होतं तेजश्री पण.
कमेंटमध्ये बी भरपूर सांगितले होते, काय सांगितले होते काय की, पण चांगले सांगितले होते.
हम्म. ईश इन काय ईशानी, वेदिका, प्रियांशी, हिंदवी, अजून
वेदिका, ईशानी, वेदिका, अजून हिंदवी, हां भरपूर चांगलेच नाव होते सगळे. पण
भार्गवी.
हां पण आम्ही काय, आम्हाला नाही बरं का, आमच्या घरात म्हणजे प्रत्येक जणाचं म्हणणं वेगवेगळं आलं, काही कुणाच्या मनावर नाव ठेवलं नाही.
पण आम्हाला नाव म्हणजे आनंदी.
पण दीपालीचंच लय असतं की नाव आनंदी ठेवा नाही तर श्रीषा ठेवा. गडी दुसरे बी नाव म्हणत होते, हिंदवी तिला आवडत होतं, हिंदवी अजून कोणतं म्हणजे शंभवी.
हम्म. हिंदवी मला आवडते. शंभवी, शिवज्ञा.
पण काय शेवट काय झालं काय की ती म्हणले आनंदीच ठेवा, तर म्हणलं एकच कोणचं ठेव, नाव काय नाही बरं का. पण एकदा नाव ठेवलं ना मग ती पुन्हा चेंज होत नाही, आणि पुन्हा आयुष्यात आधार कार्ड, पॅन कार्ड सगळं
हम्म.
शागाची पुरी कुठे आहे?
कागदपत्र बनत येत.
शागाची पुरी कुठे
हाय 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 ना, सांगतो ना.
आहे कशाची पुडी पिल्लो?
दिना कुठे?
हां तर त्याच्यामुळं फायनल नाव ठेवलंय, हां
हा बघा, हे बोलसाक बरा झाला का लगेच ह्याचा असं चालू असतं, पुडी कुठे आहे काय कुठे आहे, ह्याचं नुसतं एवढंच चालू असतं,
थोडं तर फायनल नाव ठेवलंय आम्ही आनंदी. असं म्हणजे आम्ही ठेवलंय म्हणण्यापेक्षा फक्त
कळतच नाही.
आणि कळत नाही.
दीपालीच्या मनावर ठेवलंय आनंदी नाव. आता त्याचा दाखला निघाला, आता काय नाव चेंज करता येत नाही. आता काही बी असू, त्याला एक महिनाभर झाले दीपालीला म्हणलं जे नाव ठेवायचे ते सांग, असं काही फोर्स नव्हता. आणि तिच्या मनाने ठेवलं की मी माझ्या बी मनाने ठेवणार होतो.
हम्म.
मला पण भरपूर जणांनी कमेंट करून चांगले नाव सांगितले होते, पण जर मी ठेवलं आणि दीपालीला नाही आवडलं तर परत सगळ्या नावाचा सत्यानाश होईल किंवा ती दुसरंच नाव पडन पुन्हा. नाव तर एकच पडलं पाहिजे आणि मेन एकदाच पडलं पाहिजे आणि आधार कार्डवर एकच नाव पाहिजे, म्हणजे पुढे चालून काही प्रॉब्लेम येत नाहीत. तर आनंदी नाव ठेवलंय. आणि चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना Bye bye, Tata.
Bye bye.